बारामती, शिरूर, सातारा आणि रायगड ह्या तर आपण लढवणारच आहोत.
बारामतीमध्ये कमळ फुलवण्यासाठी युवा मोर्चा चांगल्याच पद्धतीने सज्ज झालेला आहे.
सत्तेमध्ये असलेले दोन पक्ष आणि या दोन पक्षांच्या नेत्यांचा एकाच मतदारसंघावर दावा. बरं, हा मतदारसंघ साधासुधा नाही तर पवारांचा गड म्हणजेच बारामती आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की बारामतीवर दावा करणाऱ्या या मॅडम कोण आहेत, तर या आहेत अंकिता पाटील ठाकरे, अर्थात हर्षवर्धन पाटील यांच्या कन्या आणि ठाकरेंच्या घरातील सून. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे दिवंगत पुत्र बिंदू माधव यांचे चिरंजीव निहार ठाकरे यांच्या अंकिता पाटील या पत्नी आहेत. एकीकडे बारामती लोकसभा मतदारसंघाची निवडणूक आपलाच गट लढवणार अशी घोषणा अजित पवारांनी केली आहे, पण आता अंकिता पाटील यांनी बारामती भाजपमय करण्याचा विडा उचलला आहे.
जसं ए फॉर अमेठी झालं तसं बी फॉर बारामती होणार, हा हे आम-, आमचे सर्वांचेच नेते आणि पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांचं स्वप्न आहे आणि त्यांनी तो, अ, ध्यास घेतलेला आहे. आणि निश्चित पद्धतीने जर अमेठी जिंकू शकतो तर बारामती फार अवघड नाहीये आणि ह्या संदर्भातूनच आम्ही सर्वजण कार्यरत आहोत. अ, आमचे अध्यक्ष बावनकुळे साहेबांचाही दौरा, अ, दोन महिन्यापूर्वी झाला, तोही दौरा खूप चांगल्या रीतीने संपन्न झाला आणि युवा मोर्चाच्या माध्यमातून आम्ही तळागाळामध्ये जास्तीत जास्त पोहोचत आहोत आणि बारामतीमध्ये कमळ फुलवण्यासाठी युवा मोर्चा चांगल्याच पद्धतीने सज्ज झालेला आहे.
बारामती भाजप लढणार की अजित पवार गट लढणार याचा निर्णय अजून झालेला नाहीये, पण या भांडणात शरद पवार गटाने मात्र अंकिता पाटील यांना सुनावत भाजपला चिमटे काढले.
खरं तर भारतीय जनता पार्टीने बारामती लोकसभेच्या संदर्भात लोकशाही पद्धतीने लढायला आमची काही हरकत नाहीये, पण तुम्हाला अजून उमेदवार सुद्धा मिळालेला नाही. अजून उमेदवार तुमचा फिक्स करा आधी, मग तुमचं कमळ फुलवायच्या वल्गना तुम्ही करू शकता. मुळात सुप्रियाताई सुळे या सात वेळा संसदरत्न ठरलेले आहेत आणि दोन वेळा महासंसदरत्न ठरलेले आहेत. देशातल्या एकमेव यशस्वी खासदार आहेत त्या. यांच्यासारखं काम महाराष्ट्रातल्या तुमच्या कुठल्याही पक्षाच्या कुणीही खासदारांनी केलेलं नाही. इतकं उत्कृष्ट असं काम सुप्रियाताई सुळे करतात. बारामती लोकसभा मतदारसंघात ते घराघरात त्यांचं काम पोहोचलेलं आहे. आणि आज जरी तुम्ही कुठेतरी अजितदादा मित्रमंडळ तुमच्या साथीला आल्यामुळे त्या आधाराने काही बोलत असला तरी बारामती लोकसभा मतदारसंघातली जनता सुज्ञ आहे, पवार साहेबांच्या विचारावरती प्रेम करणारी जनता आहे. ते सुप्रियाताई सुळेंना निश्चितपणाने पुन्हा एकदा लोकसभेत पाठवल्याशिवाय राहणार नाहीत. तुमचा उमेदवार तोपर्यंत तुम्ही शोधून ठेवा आणि मग कमळ फुलवण्याची भाषा करा.
भाजपच्या अनेक नेत्यांनी यापूर्वी ए फॉर अमेठी झालं तसं बी फॉर बारामती होणार असं म्हटलंय.
हीच री आता बारामती लोकसभा मतदारसंघात भाजपचे नेते ओढू लागलेत. पण राजकारणात एकमेकांचे कट्टर विरोधक म्हणून ओळखले जाणारे हर्षवर्धन पाटील आणि अजित पवार यांचे पक्ष आता सोबत आहेत. त्यामुळे बारामतीमधली जागा अजित पवार गटाने लढली तर हर्षवर्धन पाटील यांचा गट साहेबांना साथ देऊन अजित पवारांचा गेम करणार की युतीचा धर्म निभावणार, अशी चर्चा बारामतीमध्ये आतापासूनच सुरू झाली आहे. Lokmat डिजिटलसाठी किरण शिंदे, पुणे.